रायगड जिल्ह्यातील डॉक्टरांचा सरकारच्या निर्णयाविरोधात संप. आधुनिक औषधशास्त्र प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या होमिओपॅथी डॉक्टरांना सरकारने ॲलोपॅथीचा सराव करण्यास परवानगी दिली आहे. हा सरकारचा निर्णय ग्रामीण भागातील ॲलोपॅथीची सेवा देणाऱ्या वैद्यकीय डॉक्टरांसाठी अन्यायकारक ठरतो. सरकारच्या निर्णयाला विरोध करत इंडियन मेडिकल असोसिएशनकडून गुरुवारी एक दिवस सेवा बंद संप पुकारण्यात आला. आयएमच्या या संपात राज्यातील MSRDA doctor संघटना, केंद्रीय मार्ड व BMC MARD सुद्धा सहभागी झाले. राज्य सरकारचा हा निर्णय पूर्णपणे चुकीचा असून या दोन्ही व्यवसायासाठीचे शिक्षण आणि प्रवेश परीक्षा वेगळ्या आहेत. त्यामुळे समान दर्जा देणे चुकीचे असल्यामुळे हे आंदोलन करण्यात आले. मात्र रुग्णसेवा फारशी बाधित होऊ नये म्हणून अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्यात आली. राज्य सरकारकडून याबाबत योग्य निर्णय घेण्यात न आल्यास हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असे आयएमचे अलिबाग शाखेचे doctor विनायक पाटील यांच्याकडून सांगण्यात आले. नियमानुसार MBBS नंतर विद्यार्थ्यांना इंटर्नशिप करणे अनिवार्य असते. मात्र ग्रामीण सेवेसाठी 2 वर्षांची सक्तीची नियुक्ती ही अव्यवहार्य ठरत असून त्यामुळे विद्यार्थ्यांवर आर्थिक व सामाजिक ताण वाढतो, असे IM Alibag शाखेचे मत आहे. सक्तीऐवजी आकर्षक योजना राबवणे, नव्या वैद्यकीय महाविद्यालयांना मान्यता देणे, टेलिमेडिसिन, मोबाईल युनिट्स व डिजिटल आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे हे अधिक परिणामकारक ठरेल, असे IMने स्पष्ट केले. फक्त प्रशिक्षित व पात्र MBBS डॉक्टरांनाच आरोग्य सेवेत संधी द्यावी, अन्यथा ग्रामीण सेवा धोक्यात येईल, असा इशारा देखील IMने दिला आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.